संत ज्ञानेश्वर 1940 च्या भाग 1 मध्ये आपलं स्वागत आहे. मी shravshak डिवोशनल चॅनलवर आपलं स्वागत करतो. चला पाहूया संत ज्ञानेश्वर महाराजांचे जीवन आणि त्यांची अमूल्य वाणी, जी आपल्या जीवनात भक्ती व ज्ञानाचा प्रकाश पसरवेल. संत ज्ञानेश्वर 1940 भाग 1 में आपका स्वागत है. मैं shravshak डिवोशनल चैनल पर आपका स्वागत करता हूँ. आइए देखें संत ज्ञानेश्वर महाराज का जीवन और उनकी अमूल्य वाणी, जो हमारे जीवन में भक्ति और ज्ञान का प्रकाश फैलाएगी.
समता वर्तावी अहंता खंडावी तेणेची पदवी मोक्ष मार्ग क्षमा धरी चित्ती अखंड श्रीपती एकतत्व चित्ती ध्यायी जेसू, नाम हाची मंत्र नित्य नामे सार, दुसरा विचार घेऊ नको.
मुली, अगं मुली, हो अंग धुतलंस का तू? हो निघाले. थांब थोडी, ह्या संन्याशाच्या मुलाला भिक्षा वाढवली आणि मग अंग धु. दारावर आलेल्या भिकाऱ्याला नाही तरी कसं म्हणायचं? अगं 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 मागं सर, मागं सर, लुगडं आवरून लांबून भिक्षा टाक.
अहो, ही वेदमूर्ती बरोबर असल्यावर काय हो, काम झालंच म्हणा. उगीच नाही आणलं यांना पैठणून.
छे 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 छे, आता कसलं काम होतंय तुमचं?
म्हणजे
तो पहा ज्ञान्या मूर्तिमंत अपशकून आडवा आलाय.
राम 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 राम.
काय म्हणालात? काय
तुम्हाला माहित नाही शास्त्री बुवा, तो विठ्ठलपण बायको रागवून संन्याशी झाला होता आणि पुन्हा संसारात पडला.
काय काय म्हणाला?
विठ्ठलपण नावाचे एक सज्जन आहेत आमच्या गावात, ते बायको रागवून संन्याशी झाले होते.
बर.
गेले 4 दिवस थेर आणि पडले पुन्हा बायकोच्या गळ्यात. त्याचंच पाप येतंय समोरून.
संन्यास घेतल्यावर मुलं झाली त्याला.
हो हो,
शांतम पापम शांतम पापम. म्हणजे मग यांची जात तरी कुठली म्हणायची?
अहो कसली आली आहे जात, जात नाही म्हणून तर यांना गावाच्या बाहेर काढले.
मोठी दळभद्री तोंडाची कार्टी. चला झालं चार पावलं परत.
समता वर्तावी,
आमची इडा पिडा टळो आणि तुझ्याच कामात धोंडा पडो.
दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च
समता
अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्.
खंडावी,
दूर हो, दूर हो अगोदर. काय रे, आज तू सा भिक्षेला आलास?
बाबा आजारी आहेत.
<laughs> फार आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही सगळेच आजारी पडून मरून गेला तर गावातला 100 घरांचा मारोडा उठल्यासारखं होईल. दूर हो, दूर हो म्हणतो ना. तुझी सावली पडून माझं अंगण विटाळते, दिसतंय की नाही तुला? खबरदार माझ्या घरी भिक्षेला आलास तर. धड भिकारी नाही, धड ब्राह्मणही नाही. संन्यासाच्या विषय वासनेचं मूर्तिमंत पाप तू. तुला घातलेली भिक्षा चांडाळाच्या नरकात टाकल्यासारखी आहे.
चुकलो मी, क्षमा करा. क्षमा धरी चित्ती अखंड श्रीपती.
ज्ञानदेव,
एक तत्व चित्ती ध्यायी जेसू. या घरातली भिक्षा घ्यावीशी वाटत नाही मला.
तर घ्यावीशी वाटत नाही म्हणे. का नाही वाटत?
ते तुझ्या वडिलांना विचार.
काय नको यात विचारायला. बाबा काय कुणाला भिक्षा घालू नको म्हणत नाहीत.
पण मला भिक्षा घातलीस तर ते रागवतील तुझ्यावर.
रागाव देत रागाव देत, पण तुझे वडील नाही ना रागावणार माझ्याकडून भिक्षा घेतल्याबद्दल?
कशाबद्दल? मुळीच नाही.
मग झालं तर तुला भिक्षा घालणारच नाही.
मी घेणार नाही.
त्यावर मी तुला सोडणारच नाही.
नाही तर नाही.
असं काय करतोस रे ज्ञानदेव? मी काय कुठे भारी नाही का चांभार नाही म्हणून माझी भिक्षा घेत नाहीस तू?
बाळ ज्ञानदेव,
काय आई? क्षमा करा मला.
का
मी चुकून तुम्हाला आई म्हटलं.
मग त्यात काय रे बिघडले?
काय बिघडले? सगळ्या गावानं झिटकारलेला मी, ज्याच्या सावलीनं दगड माती देखील विटाळतात, किती ऐकल्यावर कुणीही आई म्हणूनच ओदिली असती.
हो, आई म्हणून ओ देतोय. ऐकशील का याचं? आई सांग याला माझी भिक्षा घ्यायला.
बाळ,
एवढा मात्र मला आग्रह करू नका.
का?
विसोबांना आवडणार नाही ते.
मग त्यांची भिक्षा घेऊ नकोस.
त्यांच्या घरातली देखील भिक्षा घ्यावीशी वाटत नाही मला.
इतका रागवलास तू त्यांच्यावर? पण माणसानं घराकडे बघू नये, माणसाकडे बघावं. त्यांचा राग नमीवर काढू नको रे.
मी काही नमुदयावर रागवलो नाही, पण मला ते नाहीच बरं वाटत.
पण आता आपलाच एका धरण्यानं दुसऱ्याला दुःख होत असेल तर?
दुसऱ्याच्या सुखदुःखासाठी माणसानं स्वतःच मन मारावं.
तसंच म्हणशील तर मारावं. दुसऱ्याला सुख देण्यासाठी माणसानं कसलाही त्याग करावा असा माणूस धर्म आहे.
माणूस धर्म, दुसऱ्याला सुखी करणं माणूस धर्म.
मग आता तूच सांग, तू नमीची भिक्षा घेतली नाहीस तर तिला किती दुःख होईल? तिच्या दुःखानं तुला सुख होईल का?
नाही.
मग घेणार ना भिक्षा?
हो, ही भिक्षा माणूस धर्माची आहे.
नमे नमे कारटे. काय रे, मी बजावलं होतं ना माझ्या घरी भिक्षेला येऊ नको म्हणून. आणि तुम्हाला तरी धर्माची चाड आहे की नाही? संन्याशाच्या पोटाला भिक्षा घालता एवढी सुद्धा अक्कल नाही. पण मी माझं धान्य तुम्हा पाप्यांच्या पोटात जाऊ देणार नाही. नरकाचं साधन करून ठेवते आहे मला. नाही तो रडतोय आणखी.
आई, तो बघ कान्हा.
इतकं तोंड का उतरलं तुझं ज्ञानदेव? कुणी राग भरलं होय माझ्या बाळाला?
भिक्षा मिळाली नाही म्हणून तुला वाईट वाटतं? वेडा कुठला. अरे एक दिवस भिक्षा नाही मिळाली तर नाही.
आई, तुम्हाला किती त्रास होतो हे मला दिसलं आज.
जाऊ दे रे, ते त्रास नाही काही नाही. तुम्हा मुलांकडे बघितलं की आमचा सगळा त्रास नाहीसा होतो.
पण त्याला काही मर्यादा. माणसानं दुःख दुःख तरी किती सहन करायचं?
समाधानानं दुःख सहन करणं ही एक तपश्चर्याच आहे ज्ञानदेव. इथं मुक्ताजवळ बैस थोडा, आता घागर भरून येते.
तपश्चर्या.
अहो संन्यासीन बाई, जरा भेटा ना. आत्ता शिवत होतात ना मला.
बाय बाय बाय, अगदी मुसंडीच मारायला लागली हे.
ए बाई, थांब तिथंच, नाही ते वेळ आली पाणी भरायला.
असं म्हणू नका बायानो, घरात आजारी आहेत, पाण्याचा थेंब सुद्धा नाही म्हणून आता आले. एवढी एकच घागर भरून घेते.
अगं पण बाई, तू पाणी भरून गेली की ते वाहून जाईपर्यंत आम्हा सगळ्यांना ताटकळत बसायला पाहिजे, त्याची वाट काय? पण सगळ्यांच्या खायच्या वेळेला आलीच कशाला शेण खायला? मध्यानीला येऊन साऱ्यांना ते तुंबत पैशाचा जीव दे, कुणा कुत्रा देखील विचारणार नाही तुला.
हे अवदसा, अगोदर वर हो. सगळ्या बायका इतकं ओरडत आहेत, कान आहेत की नाही तुला? हो बाहेर, का हाताला धरून ओढू. गोंधफट गोंधफट, बघ बघ, काढ तिला बाहेर, भ्रष्टाचार करते आहे सगळा.
बरं झालं, छान चांगली मोठी.
या पोरट्याने आळंदीचा म्हारवडा केलाय नुसता. श्वानमूत्राप्रमाणे पोरं फिरली आहेत जशी काही.
वेद म्हणणाऱ्या जिभेला हे शब्द शोभत नाही.
माझी शोभा करतोस? थांब, तुझं डोकंच फोडतो आता.
अरे अरे अरे,
दगड मारण्या इतकं दगडाचं मन बनवणारा धर्म ब्राह्मणांनी तरी पत्करू नये.
मला धर्म शिकवतोस? संन्याशाचं पोरट तू, तू मला धर्म शिकवतोस?
जाऊ द्या हा विसोबा, अहो त्या वेड्या पोरांच्या नादी काय लागता?
शेण नाही खात ती वेडी व्हायला. तुम्ही आळंदीतल्या सगळ्या लोकांनी त्याला भिक्षा घालून माजवलंय.
बा ज्ञानदेव, मोठ्या माणसाला उलट उत्तर देऊ नयेत. चल.
जाऊ दे विसोबा, चला.
अरे वर कुठे घेऊन चाललात? मला आता अगोदर आंघोळ करायला पाहिजे. अरे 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 अरे.
जर हे आपल्याला प्रेरणादायक वाटले तर shravshak डिवोशनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाग 2 पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.